नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आज 27 September. आता की संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. मागील 2-3 दिवसापासून महाराष्ट्रात ज्या कमी दाबामुळे पाऊस पडला, हा कमी दाब उत्तर पश्चिम दिशेकडे सरकला आहे, म्हणजेच गुजरातच्या दिशेकडे सरकला आहे. त्यामुळे राज्यातील काही भागामध्ये आज रात्री मध्यरात्री देखील पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे, तर काही परिसरातील पावसाचा जोर आहे तो कमी देखील होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता संध्याकाळी या परिसरामध्ये पावसाचा जोर कायम राहील. त्यामध्ये उत्तर कोकण, पालघरचा उत्तरी परिसर, डहाणू, डहाणूचा आसपासचा भाग, इकडं गोलवाड, तसेच वानगाव, कासा खुर्द, त्याचबरोबर इकडं हिराडपाडा, जव्हार, कुडान या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिल्वासामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकदम कडेचा उत्तर परिसर, गुजरात लगतचा भाग या परिसरामध्ये पावसाचा जोर कायम राहील. तसेच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील पाऊस कायम राहण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम, तर काही काही ठिकाणी मुख्यत्वे करून घाट माथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या इतर परिसरामध्ये हलक्या रिमझिम पावसाची शक्यता आहे. अधूनमधून मध्यम सरी काही काही ठिकाणी नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये, शहराच्या पूर्व भागामध्ये बघायला मिळू शकतात. इतरत्र मित्रांनो हळूहळू पावसाचा जोर आहे तो कमी होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर वगैरे या परिसरामध्ये पावसाचा प्रभाव हळूहळू कमी होण्याची शक्यता, काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये एकदम कडेचा पश्चिम भाग, भोपकेल, अहवा, नवापूर, व्यारा या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आहे. साक्रीमध्ये देखील मध्यम जोरदार पावसाची शक्यता. नंदुरबारच्या आसपासच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. चिमठाणे, शिरपूर, धोंडाईचा या परिसरामध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. शहादा, तालोडा, भोरपाणी या परिसरामध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. जळगावच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. मालेगाव, धुळेमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज संध्याकाळी आहे. रात्री मध्यरात्री देखील या परिसरामध्ये पाऊस राहील. मध्यरात्रीपर्यंत हळूहळू काही भागातील पावसाचा जोर कमी होत जाईल, कारण की हे जे वातावरण आहे हे गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. हळूहळू जळगावच्या दक्षिण भागातील, मालेगावच्या दक्षिण पूर्व भागातील वातावरण हळूहळू कमी होत जाईल. नाशिकच्या पूर्व भागातील देखील पावसाचा जोर हळूहळू कमी होत जाण्याची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये आज रात्रभर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. इतरत्र अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत पावसाचा प्रभाव कमी होईल. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि आसपासचा परिसर मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पूर्व भागामध्ये पावसाचा प्रभाव आहे तो कमी राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो.
सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. आज रात्री मध्यरात्री तुरळक ठिकाणी किंवा एखाद दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मराठवाड्यात लातूर, नांदेड, धाराशिव दक्षिण भागातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी असेल. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. बीड तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांमध्ये देखील पावसाचा जोर हळूहळू रात्रभरात कमी होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या काही काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी अधूनमधून फक्त काही भागामध्ये बघायला मिळू शकतात. हिंगोली आणि परभणीच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर या परिसरात देखील हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. अमरावती भागामध्ये उत्तर परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये अमरावती आणि अकोल्याचा उत्तर परिसर, बुलढाण्याच्या घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. वाशिम आणि यवतमाळमध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा आणि गोंदिया हे चार जिल्हे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. त्यामध्ये गोंदिया आणि आसपासच्या परिसरामध्ये थोडासा जोर आहे तो पावसाचा जास्त राहील. मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. तसेच गोंदियालगतचा अंबागड चौकी, दोनारगर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहील. रात्रभरात शक्यता बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आज रात्रभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.